क्रिकेटपटू शार्दुल ठाकूर अंबाबाईच्या चरणी, सपत्नीक घेतले दर्शन, विरेंद्र मंडलिक यांची उपस्थिती. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या कोल्हापूरच्या अंबाबाईचे भारतीय क्रिकेट संघातील अष्टपैलू खेळाडू शार्दुल ठाकूर यांनी सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे नातलग विरेंद्र मंडलिक सपत्नीक उपस्थित होते. कसोटी, एक दिवसीय व टी ट्वेंटी अशा सर्व क्रिकेट फॉर्मॅटमध्ये अष्टपैलू खेळाडू अशी शार्दुल ठाकूर यांची क्रिकेट जगतामध्ये ओळख आहे. पश्चिम महाराष्ट्र युवा सेनेचे निरीक्षक ॲडव्होकेट विरेंद्र मंडलिक यांचे ते साडू आहेत. आज सकाळी करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिरात त्यांचे सपत्नीक आगमन झाले. यावेळी त्यांच्यासोबत ॲडव्होकेट विरेंद्र मंडलिक व त्यांच्या पत्नी सौ संजना मंडलिक यांनीही अंबाबाईच्या चरणी लीन होत मनोभावे पूजा करून आशीर्वाद घेतले. मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं शार्दुल ठाकूर यांचे स्वागत करण्यात आले. शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.